तो पसार आहे का?
माझे मोमोज ते इकडे.
यो.
तुझी या काय चटणी काय ठेवली पप्पानी?
तुझी रेसिपी खोटी नाही. कुक विथ नीताचा पर्दाफाश झालेला आहे. हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा Vikrant Patil Vlogs आपल्या हक्काच्या आगरी कोळी व्लॉगिंग चॅनलवर. सो आज सकाळपासूनच सगळे कामात आहेत, सगळे कामात आहेत. आणि मला त्या दिवशी कमेंट आलेली की तुम्ही ते काय खात होते मसाला टाकून. सो मी हे खात होतो ते महाबळेश्वरून आले फलेरोचे फ्रुबा. एक मिनिट पकड. तिने बघ कसा करून ठेवला तिथं.
आता हा नको नको, तसं नको, तसं नको, मी तुला सांगता कसं ते नाही.
काही संपलं स्ट्रॉबेरी can.
स्ट्रॉबेरीचं वरती. अरे यार, आता तर इसकी तू जिंदगीच खराब कर दी माझी.
तो तसा नाही का हात माखवाले बघ, कसा मी केले बघ. तेनं इकडून तेनच टाकायचा मसाला असा खावाचा.
कसा टाकायचा?
बघा बारीक करून जर का हात माखवीत माखवीत.
मी त्या दिवशी एक पोरीची व्हिडिओ बघलेली तर मेरा ब्रेन खराब हो गया, मला नया नया डाल के दो. थोडा तो इसको ऐसे कवर करने का. थांबा.
नाही, एक चॉकलेट खवाला दोन्ही हात माखवायचं. माझा एक एक बोट पण नाही माखला. यो वर्षा पोटाचा मी दाखवतो बघ. गाय इकडे मम्मीनी चावल फुंदाला घेतल्यान.
हा.
एक काही चावल फुंदालाच बोलतात ना ते कला आजकाल कडला पसारा यो.
हम्म. अरे अरे पसारा करला, मावशी गेली बिरड्याची डाल बघायला. त्यानं दिसली पोपेटी. पोपेटी दिसली, सगळं करताना करलं तर करलं. चावलाची पितान बघ डब्यान बघ ते त्यान पण पोपेटी. अख्खं करताना सगळं करलं, डबन घसलं. बघ ते चावलान पण मग अख्खी चावला टाकीच करली बाहेर. पण
यो माझं काम असताना माझं करासारखं काम असताना मी कवाच करून दिलं सांगा. ही बघ हेन पोपटी.
ती टाकी नेवाची त्या स्टोरूम मध्ये त्या पोतल्या ओताच्या आणि त्या ओत जा, तो तुझाच काम आहे. बाता करायच्या ना तर पट्टी लशा करायच्या.
सो इकडे बघा, हे टाकी.
ते नको आम्हाला उद्या
हा द्या मी उचलता,
किचन मध्ये बंद करू, अख्खं डब्बं घेतलं.
द्या मी उचलतो का? तुम्ही कॅमेरा पकडा, व्हिडिओ घ्या. कॅमेरा बोट आला.
या बा अख्खं गोणीने मला सांगा त्याला.
ओके.
हा घेतले ना आता दोन वेळा व्हिडिओ बघा एखादा अख्खं चावलं त्याला नाही अख्खं गोणी उतारला वा.
केवढ्या गोणी आहे?
100 किलो.
100 किलो, 100 किलो का बाई हात पडते.
100 150 आहे तिथे त्यांच्या एक टाकी बाहेर करायची अजून.
वरती नाही वरती का?
सो गाईज, कधीपासून काम करून थकलो आणि आता दीदीने नाश्ता आणलाय.
टडान टन टडान.
मम्मी मम्मी थकली.
एक पायली ओताला आली तर दोघं.
मी बनवलंय गरम गरम मोमोज.
चुप रे.
ये लवकर. तो याचे टेबलचे थांब ना, तो टेबल नाही, पहिला टेबलचे, पहिला टेबलचे आठ वाला टेबलचे थांब ना, एक पहिला खावे ना नटी वाचा ना
दाखव एक मिनिट, दाखव ना, दाखव एक मिनिट, दाखव एक मिनिट, दाखव.
ठेव आता.
मग.
सुपाव ठेव.
मावशी ये, पप्पा या.
मावशीला बोल.
अजून गॅसवर येतं का? गॅस किचन मध्ये जाऊ नको, थोडा किचन मध्ये थोडा पसारा, जाऊ नको किचन मध्ये.
इथे देस ना मम्मी, देस ना.
किचन मध्ये पसार आहे आता तुला सांगू का?
आणि गाई दीदीने बनवले.
मम्मीने मोमोज बनवले
भांडी घासलेले.
चीज स्पायसी चीज मोमोज.
मावशी, मावशीला बोला.
मावशी आहेत होती, आवाज दिला आतमध्ये दिली.
हे बघा.
स्पायसी आणि चीज दाखवू ना. अरे
हा, पहिले खाऊन दे मग दाखवतो.
ते घुसल शिकते.
<laughs>
दोनच उचला.
त्यावेळी बनवले आणि त्यावेळी जाम भारी बनवले ना बाई.
कोणी?
त्यावेळी लोकावी
जय बनवलं ना त्यावेळी ना.
यार मिनी बनवले
जाम मस्त चव लागते ना.
दोनच उचल.
हे बघा.
किचन मध्ये जाऊ नको, किचन मध्ये पसारा.
ते चव घरात बनवलं असतं दारू चव नसती लागली.
हे बघा, अरे यो दीदी मोमोज फोकसच होत नाही.
का?
हा हे बघा,
हा मग होतो नको अजून मग ना आतमध्ये.
छान झालेलं आहेत. सेम तसंच बनवलं ना जसे मी रेसिपी सांगितली तशी.
हो, माझी रेसिपी मावशीचा खपल्यावर येईल की.
चीज वाले. मम्मी तुझ्या वाट्याचं खाऊ का? हो बोलली.
थांब एक मिनिट होता.
मम्मी let go.
सो कामं करून थकलो म्हणून नाश्ता आलेला आहे मोमोजचा. आणि आता अजून येणार आहेत. हे किती होतं?
जा.
24 ना ते? चटणी दे.
पाण्या ना.
अरे पका नको निचकू.
24 ना? 24 ना? मग
20च बनलं नाही, 24 बनलं.
जाऊन 14 जेवण ये. नाही का मम्मी?
ते बघ बारीक पोरांच्या वरचे माकले आता अंगा उरले.
खाताना पडले या.
खाता नाही, खारी बुरवायला गेलो, छान ते छान खारी पटकन दिला, आखा या उभं हे केला, अंगावर उरला.
हालू का ना हावरेपणा कला करते.
आवरे पण नाही, बोलता बोलता ते खारीन बोट घेतला.
ते चटण्या ठेवायचं नाही, इकडे ठेवू.
या उरल उरल तवर बसायला टाइम नाही
सो याच्यातून पायली पायली करत या गोणी भराच्या आहेत आणि मग या गोणी ते टाकीन टाकायच्या आहेत.
जाती.
मी काम करायला बाहेर का गेलो यावी. हे बघा गपचूप दुसरी प्लेट आणले, मग दुसरी प्लेट खाताना बाजू
काय झालं? हा
ए थांब थांब मम्मी, किचनमध्ये जाऊ नको पसारा.
किचनमध्ये साफसफाई असते का बा? जोपर्यंत मम्मी किचनमध्ये जात नाही तोपर्यंत साफसफाई होत नाही.
अरे नाही, खूप अजून खूप पीठ मळायचंय, अजून खूप बरंच करायचंय.
सर इकडे पाय पाय दे ना,
जा बाई, कानाचा पसारा बघून ये जा किचन मधल्या.
साफसूफ करते ते झाडू मारते.
ती सकाळच्या झोपणच्या उठले डायरेक्ट आई आली मोमोज जेवून.
दाखवून नको
ती कणाचा पसारा बघून ये जा, बघून ये जा.
जा ना, नको.
तिला, ती खेळ तोपर्यंत मी खायला जाता.
नाही तर
ती किचन मध्ये त्या तर तिला माहिती का, बघून ये जा.
मम्मी किचनमध्ये म्हणजे किचनमध्ये पसारा नसेल.
अरे मी बनवी घेतले ते बनवायचं राहिले आणि तेच तर. मावशी ये ना,
बस झाडू तू झाडू दे.
पटकन खा पाहिले बकासूर बसले.
बंद कर चल.
बंद कर.
बंद करून का नाही पहिले खाईन मी. हो.
चल, करू का?
खाताना दाखवणार नाही, हिची नजर लागेल नवगत.
बंद तर बंद.
मला असं वाटलं की युट्यूब फॅमिलीची नजर लागली.
कधी खाऊ?
जागा नाही तरी बसल्या. आता मी खाता बघा कसा.
कंप्लीट मास तोंडात दात पण आले. मम्मा सगळं काम आहे ना पप्पा असं म्हणून बाई, मला पप्पा कधी घेऊन गेले
नाही तावलीमध्ये आता हो मम्मी.
बाई, नको ना गं.
या.
या जा ना नक्की.
चला तर तुम्हाला मी किचनमध्ये पसारा दाखवतो. पसारा पसारा असून ते किचनमध्ये हे बघा तो पसार आहे का?
माझे मोमोज ते इकडे.
यो.
तुझी या काय चटणी काय ठेवली पप्पानी?
हे तुझी रेसिपी, तुझी रेसिपी खोटी नाही. कुक विथ नीताचा पर्दाफाश झालेला आहे.
माझी.
अशी असते कुक विथ नीताची रेसिपी. ही बघा, ही रेसिपी ही सगळ्यांना दाखवतो. बॉम्ब होता बॉम्ब. मम्मी, हे बघ, कुक विथ नीता.
हा? मग त्याच सांगला किचन मध्ये बघ जा आधी.
मोमोज तिने बनवलेले का? खोटी. तरी करता माझे पैसे संपतान कसं?
चापून एक दे. फुकटचं खाली तर खा मुका.
करता खालेलं म्हणजे माझेच पैसे चोरलेलं.
तुझे पैसे चोरले.
चोर.
ते.
बिजा काहीतरी ते. आता भूक लागली अजून मला. हा, इधर और चार स्टीम हो रेले. पोस्टमन काका आला पण. मला कोणतरी लव्ह लेटर पाठवले.
तुझ्यासाठी येलं असेल तो यो.
कोणत्या नावाचं आहे? Vikrant Patil का?
ए भाऊ सांगते बऱ्याच ना बरं, तुम्ही येवाचे असले आम्ही खुशच असतो.
<laughs> Thank you. <laughs> हा.
या बसा या. या चहा घ्या या.
बोलो ना, अपने को लव्ह लेटर आहे.
कोणता?
हा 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 हा.
का कोणाला लुटले?
माझच माझच.
कोणते पैसे घेतले आणि?
आम्ही कोणते पैसे घेत नाही.
चल, पैसे घेतले असतील कोणते तरी तुम्ही. नाही लेटर पाठवला हवा, माझे पैसे दे.
आम्ही कोणाचे पैसे घेत नाही. आम्ही आमच्या पैशांनी डिझेल टाकतो, गाड्या घेतो, सगळं करतो.
हट, तुम्ही पैसे कोणते चोरले आणि कोणतरी मागायला लावा ना, तेव्हा ती असेल तुझी.
हे बघ काय.
चल.
अरे, माझा डेबिट कार्ड त्या दिवशी इथं आपण गेलतो बघ.
हा हा, पेट्रोल पंप.
पेट्रोल टाकताना.
मला लगेच दिला त्यावी कंची कंपनीचा.
त्यांच्या कंपनीचा, हिरो होंडा कंपनीचा. तो एक्सपायर झाला ना परवा, काल परवा दिवशी.
मग लगेच दिला तो.
लगे हे आपला काम मग कसं आहे, माझा अकाउंट, मी त्यांचा मोठा कस्टमर हो ना बँकेचा. माझ्या अकाउंटमध्ये
हा, तुला येताना मस्तपैकी अकाउंटला पैसे.
थांब, नंबर बघाल तुम्ही.
नंबर बघला तर कर.
मागचा नंबर दाखवला होता ना मग.
का मागच्या नंबर कर.
आता ऍक्टिव्हेट करायला लागलं इकडे.
आता पहिला जीपे कोणचं येतील तुझं तुला?
जा दुसरा. जा दुसरा.
आता पहिला जीपे कोणचं येतील तुला?
जा, दुसरा एक मोमोचा पाकिट घेऊन ये. जा, एन्जॉय कर. थांब, तुला दुसरा कार्ड देतो ना माझा डेबिट कार्ड देतो तुला एक. पासवर्ड पण दे.
पैसे असतील तर ते.
पाच पैसे पण आणि तेन तू डेबिट कार्ड देतो, पासवर्ड पण सांगतो. तो एक्सपायर होले कार्ड.
सो फायनली वाजले रात्रीचा 1 आणि यांचा काम आता संपला. नेऊ का टाकी तिकडे?
चापट काय मारू तुझे मी?
ये गाल पे, क्योंकि ये गाल पे पिंपल आया है. बघ इथं पिंपल आले. ये गाला मार.
थांब, अवतार बघ.
ये बाबा मार तू, तू तरी याद ठेवशील का चापट मारली. ये मार. ठेवलं तोंड गल्ला पोले.
अवतार बघ कसा होते माझा.
असू दे, तसाच आहे पिझ्झा.
शिंका देऊन देऊन.
सो चलो, रात्री 2 वाजता, रात्री 1 वाजता काम करणारा एवढा चांगला मुलगा आहे, तरी पण यांना असं झालं की जाऊ दे. सो चलो, फायनली काम आटपलं आणि ब्लॉग साईन इथेच करतोय. बाय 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 करो. मैं मम्मी क्या?
मम्मी झोपली.
हो झोपली. चलो बाय बाय.